जीवन आवश्यक ज्या आपल्या जीवनामध्ये चालण्यासाठी, बोलण्यासाठी, ऐकण्यासाठी, पाहण्यासाठी आणि विशेषतः या योजनेचा लाभ देण्यासाठी आपल्या जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष मुख्य अधिकारी आदरणीय विकासजी मीना साहेब.
गायकवाड या तिघांनाही तीन चाकी सायकली आहेत, कृपया यावर सायकलवर बसावं.
चला घ्या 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 पुढे घ्या, घ्या पुढे घ्या, घ्या पुढं. फोटोवाले तिकडे पाठीमागं, फोटोवाले फोटोवाले. चला या तीन बहिणी आल्या. हे भाऊ आहे कमाल, दोन असतं का? एकेकाला दोन दोन.
या लाभार्थ्यांना माननीय मंत्री महोदयांच्या हस्ते साहित्य वाटप करण्यासाठी उपस्थित झालेत, त्याबद्दल त्यांचाही पंचायत समिती सिल्लोडच्या वतीनं
या या या.
केंद्रे पुढे, केंद्रे पुढे, पुढे रील पुढे, रील पुढे, रील पुढे.
मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद. सर्व लाभार्थ्यांना विनंती आहे, यानंतर उपस्थित सर्वांना साहित्याचं वाटप होणार आहे, कृपया कुणी उठू नये. यादीमध्ये नावांचं वाचन होईल.
तुम थोडा पीछे जाओ ना, थोडा पीछे जाओ.
नावांचं वाचन झाल्यानंतर तुम्हाला जे उपलब्ध साहित्य आहे त्याचं वाटप या ठिकाणी होणार आहे, कृपया कुणीही जागेवरून उठू नये.
Sir sir
yes, ये इसको आता वो ऐसा करो.
ये रामदास रामदास.
लाईट लगाई नहीं.
हाँ बस.
हाँ, आ गया, आ गया.